नाशिकरोडला युवकाचा खून, प्रेसच्या मैदानावर डोक्यात दगड टाकून खून, परिसरात खळबळ. नाशिक रोड नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर एका युवकाचा डोक्यात दगड टाकून ठार केल्याची घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सिन्नरफाटा स्टेशनवाडी येथील अजय शंकर भंडारी वय वर्ष चोवीस असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. काल छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना पुतळ्यासमोरील नवले कॉलनी रोडच्या माज बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर अजय भंडारी याचा मृतदेह आढळून आल्याचे अजय याच्या भावानं सांगितलंय. पोलिसांना माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाच्या बाजूला दोन दगड मिळून आले असून धारदार शस्त्रानं बोटावर, हातावर वार असल्याचं दिसून आलंय. रस्त्यावर मयताची दुचाकी ॲक्टिवा एम एच पंधरा जी वाय ऐंशी सत्तावन्न मिळून आली. सिन्नरफाटा रेल्वे स्थानकावर पार्किंगमध्ये काम करणारा अजय भंडारी हा रात्री शिवजन्मोत्सवाच्या मिरवणुकीत नाचला आणि रात्री दीड वाजेला आईशी बोलला असल्याचं समजतं. त्याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. खुनाची बातमी पसरताच नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. खून कोणी केला आणि का केला याबाबत निश्चित कारण समजू शकलं नाही. अधिक तपास पोलीस करत आहेत.